नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नोरुद्दीन जावेद पिता खमरुद्दीन, फिल्मी नाव नूर खासकर यांना राज्यस्तरीय संविधान पुरस्कार. परभणी, दिनांक तीस नोव्हेंबर रोजी कलाक्षेत्रात अग्रेसर असणारे नाटक अभिनेता नूर खासकर यांना रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणी महाराष्ट्राच्या वतीने राज्यस्तरीय संविधान गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. पंधरा वर्षापासून नाट्य थिएटरमध्ये काम करत असून रंगमंच आर्ट ड्रामा डायरेक्टर इंदोरमध्ये मध्य प्रदेश येथे अनेक नाटकात नूर खासकर यांनी कामे केली. यामध्ये मायाराम की माया, thank you mister God, Mughal Azam अशा अनेक नाटकात दिग्दर्शक संदीप दुबे यांच्या मार्गदर्शनात कामे केली आहेत. मुंबई येथील प्रसिद्ध डायरेक्टर मिराक मिर्झा यांच्या फिल्ममध्ये अमार्गमध्ये पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका नूर खासकर यांनी साकारली आहे. नूर खासकर हे नुरुद्दीन जावेद सिद्दीकीचे फिल्मी नाव दिले आहे. तसेच तसेच किरदार आर्ट अँड फिल्म अकॅडमीचे डायरेक्टर इक्बाल नियाजी यांच्या नाटकात नूर खासकर यांनी अभिनय केला आहे. तसेच प्रसिद्ध दिग्दर्शक आणि श्री जफर मोहिउद्दीन बेंगलोर कर्नाटक थिएटरमध्ये सुद्धा ते जोडले गेले आहेत. कलाक्षेत्रात यांची चांगली व उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने त्यांच्या जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, इंजिनियर आर डी मगर, माननीय सत्तार इनामदार यांच्या उपस्थितीत त्यांना त्यांना संविधान गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छाचा वर्षाव होत आहे.
आपका भला हो आप सबका भला हो. आपके बच्चे बड़े ऑफिसर बने, इंजीनियर डॉक्टर बने, कलेक्टर बने साहब. और मेरे भी बच्चे पढ़ेंगे, मेरे भी बच्चे पढ़ेंगे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.